जरांगे पाटील प्रामाणिक आहेत का? हो, जरांगे पाटील प्रामाणिक आहेत. जरांगे पाटलांचं नेतृत्वाला डाग नाही आहे? हो, डाग नाही आहे. जरांगे पाटील सगळी भूमिका लाईव्ह मांडतात, मान्य आहेत. पण जरांगे पाटलांकडे काय नाही तर टीमवर्क नाही. कोणीतरी जरांगे पाटलांकडे जातं, मोठा हार घालतं आणि फोटो काढून स्टेटसला ठेवतं आणि मग कोणतरी अधिकाऱ्यांना सांगतं की जरांगे पाटील माझ्या जवळचे आहेत, मग टेंडर घेणे असेल, काहीतरी कामं मिळवणे असेल. पण जरांगे पाटील काय साधा सुद्धा कार्यकर्ता नाही आहे. जरांगे पाटलांनी देवेंद्र फडणवीस सारख्याला जर का त्या ठिकाणी नीट केलं तर हे कार्यकर्ते पण जरांगे पाटलाला काय वाटतं, जब तक घोडे नहीं मिलते तब तक गधे से काम चला लो, हे नेतृत्वाचे गुण असतात. जरांगे पाटलांचं आंदोलन ज्यावेळेस चालू झालं तर जरांगे पाटलांना आरक्षणाचा अ कोणी शिकवला? ज्या अभ्यासकांवर जरांगे पाटील सध्या आरोप करतायत
ओके, ओके.
त्याच अभ्यासकांची पुस्तकं, त्याच अभ्यासकांची व्याख्यानं, त्याच अभ्यासकांचे सहकारी राहिलेले जरांगे पाटील आहेत ना.
हं.
आज आम्ही जे कोणी कोणी बोलतोय त्याच अभ्यासकांकडून आम्ही शिकून बोलतोय ना, त्यांचीच पुस्तकं, त्यांनी सांगितलेले कायदे, त्यांनी सांगितलेल्या संविधानातल्या काही गोष्टी त्याच आम्ही वाचतोय ना. मग आमच्यासारखी ग्रामीण भागातली पोरं आज तुमच्यासारख्या एवढ्या मोठ्या चॅनलवरून आम्ही बोलूनची हिंमत कशी करू शकतो?
बरोबर.
कारण की आम्हाला आरक्षण समजून घेतले आम्ही.
बरोबर.
जरांगे पाटलांच्या गोद्यापट्ट्यामध्ये ज्या पद्धतीने आरक्षणाची लढाई उभी राहिली, ही अचानक उभी राहिली का? तर याला गेल्या सात आठ वर्षाचा इतिहास आणि जरांगे पाटलांचा दोन हजार बारापासूनचं शिवबा संघटनेच्या माध्यमातून उभं राहिलेलं काम, एकशे अठ्ठावीस गावं जे साधारण जरांगे पाटील नेहमी बोलताना सांगतात की आमचा सगळ्या आंदोलनाचा खर्च एकशे अठ्ठावीस गावातली गावकरी करतात, त्या गावामध्ये आरक्षण समजलंय म्हणून समाज त्या आंदोलनाला ताकद देतोय.
लोकं करतात.
आणि जरांगे पाटलांनी जे काही नेतृत्व उभं केलं हे अचानक नाही झालं, याला खूप मोठा संघर्षाचा काळ गेलाय. जरांगे पाटील प्रामाणिक आहेत का? हो, जरांगे पाटील प्रामाणिक आहेत. जरांगे पाटलांचं नेतृत्वाला डाग नाही आहे? हो, डाग नाही आहे. जरांगे पाटील सगळी भूमिका लाईव्ह मांडतात, मान्य आहेत. पण जरांगे पाटलांकडे काय नाही तर टीमवर्क नाही.
ओके.
जरांगे पाटलांकडे काय नाही आहे तर गाईडलाईन देणारे लोक नाहीत. आणि जरांगे पाटलांकडे जी लोकं होती त्यांना त्यांच्या आजूबाजूच्या बडव्याने, जसं पांडुरंगाला पंढरपूरच्या पांडुरंगाला बडव्यांनी घेरलेलं होतं, त्याच पद्धतीने या अंतरवलीच्या पांडुरंगाला, ज्याला मराठ्यांचे आता पंढरी म्हटलं जातं, त्या पांडुरंगाला काही बडव्यांनी घेरलेलं होतं. मग त्यांनी काही अभ्यास
म्हणजे आजची काय परिस्थिती आहे? आजही तीच परिस्थिती आहे.
आज अपवाद ओळखता काही बडवे आजही त्यांच्या आजूबाजूला घुटमळत राहतात. जरांगे पाटलांना ते लक्षात येत नाही, कारण की त्या माणसाला काय सर्व त्यांनी सांगितलं सगळे या, सगळे मतभेद विसरून सगळे या, कारण हा समाजाचा लढा आहे. जरांगे पाटील जी सस म्हणजे एकदम सरळ भूमिका मांडतात, स्पष्ट भूमिका मांडतात, पण आजूबाजूला सराउंडिंगमध्ये कोण कोण लोक आहेत ते त्यांचे काय वैयक्तिक फायदे करून घेतात. कोणीतरी जरांगे पाटलांकडे जातं, मोठा हार घालतं आणि फोटो काढून स्टेटसला ठेवतं आणि मग कोणतरी अधिकाऱ्यांना सांगतं की जरांगे पाटील माझ्या जवळचे आहेत, मग टेंडर घेणे असेल, काहीतरी कामं मिळवणे असेल. स्वार्थ असावा पण स्वार्थातून परमार्थ पण साध्य झाला पाहिजे.
अच्छा. हं.
समाज हित जपता जपता स्वतःचं कुटुंब जर का मोठं केलं तर हरकत नाही ना. रयतेस पोटास लावणे हा छत्रपती शिवरायांनी कानमंत्र दिला होता किंवा जयघोष केला होता, तोच जरांगेंनी जर का पुन्हा केला असता तर मग ठीक होतं. पण जरांगेंनी असं सांगितलं नाही ना की तुम्ही तुमची पोटं भरा. जरांगेंनी सांगितलं पहिले समाज हित बघा.
नाही, पण याच्यात आता जरांगे पाटलाची चूक काय आहे असं?
जरांगे पाटलांची चूक अशी आहे, चूक म्हणण्यापेक्षा जरांगे पाटलांना ते नकळत लक्षात येत नाहीत. अनेक मराठा अभ्यासकांनी जरांगे पाटलांना किंवा अनेक कायदेशीर कायदे पंडित जी मंडळी आहेत,
आता बरेच जण म्हणतात की जरांगे पाटील ठीक आहे, आता ते आंदोलक आहेत, तर त्यांनी काय अभ्यासक किंवा काही एखादी वकिलाची टीम सोबत ठेवली पाहिजे की हा.
तेच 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 सांगतो की काही कायदेशीर मंडळी जी आपली इथं ॲडव्होकेट विजय सपकाळ साहेब असतील, ॲडव्होकेट चंद्रकांत थोरात असतील किंवा पुण्याचे काही ॲडव्होकेट मंडळी असतील किंवा आता मुंबईचे ॲडव्होकेट राजेश टेकाळे, आशिष गायकवाड ही मंडळी आहेत. याच्यातली जी जात पडताळणीची जी कामं करणारी मंडळी आहेत ना, स्पेशलिस्ट, किंवा जात निहाय पडताळणी केल्यानंतर काय काय नॉर्म्स असतात, काय काय अडचणी येतात किंवा जे काही केसेस ते हायकोर्टात खंडपीठात लढतात, ह्या मंडळींनी जरांगे पाटलांशी जाऊन चर्चा केली ना. पण जरांगे पाटलांची आजूबाजूच्या मंडळी लक्षात आहे की जरांगे पाटील जर का हुशार झाले तर मग हे आपलं बाकीचं चालणार नाही. मग ते जरांगे पाटलांमध्ये आणि यांच्यामध्ये जे काय अंतर तयार करण्याचं काम आहे ही चांडा चौकडी करते, असं माझं वैयक्तिक मत आहे. कारण काही अभ्यासक माझ्याकडेही बोलताना बोललेत की जरांगे पाटील ऐकूनच घेत नाहीत, पण जरांगे पाटील ऐकून घेतात, फक्त त्यांना त्यांच्या भाषेत समजून सांगावं लागतं. आणि जरांगे पाटलांकडे जर का आज कॉर्डिनेटर टीम आहे की एखादं सभा अरेंज करायची तर प्रदीपदादा सोळंके, रवींद्र बनसोड सर, किशोर चव्हाण, विजय काकडे किंवा शहरातले आम्ही सगळेच मंडळी एखादी सभा अरेंज करायची, एखाद्या जिल्ह्यातले समन्वयक असेल, या सगळ्यांनीच मदत केली ना. मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, छावा, मराठा महासंघ किंवा छोट्या मोठ्या ज्या काही आता संघटना निर्माण झाल्या मराठ्यांच्या, या सगळ्या लोकांनी जरांगे पाटलांच्या महाराष्ट्रातले दौऱ्याचं नियोजन केलं. मग हे टीमवर्क होतं म्हणूनच शक्य झालं. पण जिथं खरी लढाई आहे, जिथं सरकारसोबत डिबेट करायचं आहे, त्यावेळेस जरांगे पाटलांनी एक प्रयोग केला आणि जरांगे पाटील आता सांगतात की ते अभ्यासक तत्कालीन परिस्थितीमध्ये सरकारसोबत मॅनेज झाले. मग माझं म्हणणं मॅनेज झाले म्हणजे नेमकं काय झालं, पैसे दिलेत का? मग जर का एखाद्या अभ्यासकाला पैसे येत असतील याचा अर्थ त्याचं म्हणणं खरं आहे म्हणूनच सरकार त्याला पैसे देत असेल ना, मग त्याला आपल्या जवळ ठेवा ना आणि त्याचं जे म्हणणं आहे ते तुम्ही तुमच्या तोंडाने मांडा. जरांगे पाटलांचं एक अधिकारशाही ज्याला आपण म्हणतो की मीच बोलेल, मीच करेल, मीच सगळं करेल, या गोष्टीला अनेक अभ्यासकांनी आक्षेप घेतला. पण जरांगे पाटलांना कोणी मॅन टू मॅन बोललं का, फेस टू फेस जाऊन बोललं का जरांगे पाटील हे सुधारणा झाल्या पाहिजे, तर हे अनेक लोकांनी काय
बरं, बरेचसे अभ्यासक जरांगे पाटलापर्यंत गेले असतील, त्यांनी ह्याच गोष्टी जसं आपण बोलतोय तशा काही गोष्टी सांगण्याचा प्रयत्न झाला असेल.
सांगण्याचं तेच मी सांगतो की अनेक लोकांनी सांगण्याचा प्रयत्न केला, पण ही जी आजूबाजूची बसलेली मंडळी आहेत ना, तर ही वीस वीस तीस वीस वर्ष संघटनेत काम केलेली मंडळी आहेत. ही काही सर्वसाधारण कार्यकर्ते नाहीत, हे रस्त्यावरचे आंदोलक कार्यकर्ते राहिलेले आहेत. हे पच प्रचंड हुशार लोक आहेत. यांना माहिती आहे की कोण मावळा आहे आणि कोण कावळा आहे, त्याच्यामुळे ते मावळ्याला जवळच येऊ देत नाहीत. ते एका मानेचे मणी सगळे एकत्र येऊन जातात आणि मग जरांगे पाटलांना डायव्हर्ट करतात. पण जरांगे पाटील काही साधा सुद्धा कार्यकर्ता नाही आहे. जरांगे पाटलांनी देवेंद्र फडणवीस सारख्याला जर का त्या ठिकाणी नीट केलं तर हे कार्यकर्ते पण जरांगे पाटलाला काय वाटतं, जब तक घोडे नाही मिलते तब तक गधे से काम चला लो. हे नेतृत्वाचे गुण असतात, ते नेतृत्व करतात. पण अष्टप्रधान मंडळ जसं एका टी व्ही चॅनलवर आलं की जरांगे पाटलाचं हे अष्टप्रधान मंडळ आहेत, मग ते अष्टप्रधान मंडळ काय काम करतायत?
तर ते कॉर्डिनेट करण्याचं काम चांगलं करतं, दौरे करण्याचं काम चांगलं करतं, पण ज्यावेळेस खरी समाजाचं हातात काहीतरी मिळवायचं आहे, ज्यावेळेस शासनासोबत दोन चर्चा, कारण कोणतीही चर्चा आंदोलनातून तुम्हाला चर्चाच करावी लागते ना. कारण आंदोलनाचं नेतृत्व करणारी एक टीम आणि त्या आंदोलनाच्या बॅक स्टेजला त्या आंदोलनाचं सगळी जी काही भूमिका पार पाडायची की आंदोलन कुठं थांबवायचं आहे, काय मिळवायचं आहे, समाजाला काय अपेक्षित आहेत, अशा जो काही एक चर्चेचा जो भाग असतो तो सरकारसोबत दोन हात करण्याची जी तयारी आहे.
हम्म, बरोबर.
सरकारचे काही लोक अभ्यासक असतात आणि सरकारमध्ये ही गेलेली लोकं, ही मंडळी ही काय साधी नाहीत ना, ही तुमचं आमचं रक्त शोषून तिथे गेलेली मंडळी आहेत ना, तर त्यांना त्याच पद्धतीने उत्तर द्यावं लागतील, त्याच पद्धतीने त्यांच्यासोबत चर्चा करावं लागेल.
साहजिक.
आणि समाजाच्या पदरात जास्तीत जास्त काय, कारण सगळ्यांचे उद्दिष्ट चांगले आहेत, मग ती चांडा चौकडी असो, जरांगे पाटील असो का तुम्ही आम्ही असो, सगळ्यांचं उद्दिष्ट आहे समाजाला जास्तीत जास्त फायदा झाला पाहिजे.
हा, समाजाला समाजाचा कसा फायदा होईल?
पण कोणता फायदा जास्त आहे याच्यामध्ये मतभेद होतात आणि मग ते मतभेद मनभेदात होतात आणि मग मी तू मोठा का मी मोठा आहे याच्यात संघर्ष तयार होतात आणि विभागणी होत जातात. आणि सरकारला तेच पाहिजे की तुटाफूट झाली पाहिजे. जरांगे पाटलांनी कोटी समाज एकत्र केला पण त्याला दिशा दिली पाहिजे, त्याला ट्रॅक ठरवला पाहिजे, कोणत्या मार्गाने कसं गेलं पाहिजे, काय काय पहिले मिळवलं पाहिजे. मी तुम्हाला एक साधी गोष्ट सांगतो, ज्या समाजाने आरक्षण मागितलं नाही त्या समाजाला दहा टक्के आरक्षण मिळत आहे, ई डब्ल्यू एस. म्हणजे मी कोणावर आरोप करत नाहीत, पण ज्यांनी कधी संघर्षच केला नाही त्यांना आरक्षण फुकटात मिळालं आणि तुम्ही चाळीस वर्ष लढतायत आणि तुम्हाला अजूनही तुमच्या तुमच्या पाय ओढण्याची कामं.
बरं आता.